खूप दिवसानंतर वांग्याचं भरीत खायची इच्छा झाली आणि असंच गावाकडे गेलो होतो, जर गावाकडून लसणाची पात, कांद्याची पात जे जे असतं आपल्या शेती ह्या दिवसामध्ये शेतात ते सगळं साहित्य घेऊन आलेलो होतो. त्याच्यामुळे मस्त झणझणीत भरत भरीत खायची इच्छा झाली आणि रोज रोज रांगोळीचे व्हिडिओ टाकून पण बोर झालं होतं. म्हटलं आज काहीतरी वेगळा व्हिडिओ आपण टाकूया, म्हणून आपण आज वांग्याची रेसिपी सॉरी वांग्याची भरिताची रेसिपी करणार आहोत. तर त्या घरामध्ये भरिताचे वांगे नव्हते, तर साधेच वांगे होते, त्याच्यामुळे म्हटलं साध्याच वांग्याचं आज भरीत करू. त्यासाठी मी आधी वांगे भाजून घेतले आणि त्यासाठी आपण साहित्य घेतलं होतं कांद्याची पात, नंतर लसणाची पात घेतली होती, त्याच्यानंतर ते छोटे छोटे टोमॅटो असते ना एकदम छोटे, तर ते खायला म्हणजे थोडे आंबट असतात रेग्युलरच्या टोमॅटोपेक्षा, कोथिंबीर आणि कढीपत्ता हे सर्व साहित्य आपण घेतलं. आता कांदे आता सॉरी वांगे जे भाजून घेतले होते आपण, आता आपण काय करायचं, वरचा जो भाग आहे ना तो काढून घेतला घेतला मी, कारण मग दिसायलाही ते भरीत छान दिसतं आणि तो काळा भाग निघून जातो. हे बघा, हे अशा पद्धतीने आपण वांग्याचं ते काढून घेतलं आणि हे बघा अशा पद्धतीने स्वच्छ ते जे वांगे आहेत ते स स्वच्छ करून आणि व्यवस्थित आतमध्ये किडकं वगैरे आहे का हे बघून घेतलं. आता यानंतर आपण फोडणी करून घेणार आहोत. तर त्यासाठी रेग्युलर भाजीला आपण फोडणी देतो, जिरे, मोहरी, कढीपत्ता याची झणझणीत अशी फोडणी द्यायची आणि जर कढीपत्ता आवडत असेल तर टाकायचा, नसेल आवडत तर नाही टाकला तरी चालतो. आता त्यामध्ये आधी लसणाची पात टाकायची, म्हणजे ती कलसल्या छान गेली ना तर त्याची चव खूप छान उतरते. आता त्यानंतर कांद्याची पात टाकायची आणि हे दोन्ही मस्त हलवून घ्यायचं. मंद आचेवर शक्यतो हे कलसून घ्यायचं, कारण जेव्हा ते छान कलसल्या जातं ना तर मऊदार असं भरीत होतं. आता यात थोडंसं मीठ टाकायचं, कारण मीठ टाकल्यानंतर आहे ना तर त्या दोन्ही पण पाती छान मऊ शिजल्या जातात आणि मऊदार असं भरीत तयार होतं. हे बघा, ते आता टोमॅटो टाकले ना, टोमॅटो आधी टाकायचे आपण, कारण ते मी कच्चे टाकले ना तर त्याला थोडासा शिजायला वेळ लागेल भरितापेक्षा, कारण आपण वांगे भाजून घेतले म्हणून मी टोमॅटो आधी टाकले. आता यामध्ये मी हिरवी मिरची न टाकता किंवा हिरवा ठे हिरव्या मिरचीचा ठेचा न टाकता लाल तिखट टाकलं, कारण हे कुटलेलं आहे घरी, फक्त लसण आणि जे लाल मिरची आहेत तर ते दोन्ही मिक्सरमधून फक्त हलकंसं फिरून घेतलेलं तिखट आहे, जे रेग्युलर आपण कोरड्या भाज्यासाठी वापरतो. आता हे छान कलसनं कलसून झालेलं आहे. आता यामध्ये आपण जे वांगे ठेवलेले होते ते बारीक करून जे भाजलेले भा ते सोडून द्यायचे. हे बघा आता छान कलर किती सुंदर दिसू लागला त्याचा. शक्यतो
कधीही आपल्याला जर स्वयंपाकाचा कंटाळा आला दुपारच्या वेळेस तर छान
दहा मिनिटात होणारं हे भरीत आहे. तर हे बघा अशा पद्धतीने आपलं ताट रेडी झालेलं आहे. मी हरभऱ्याची भाजी जी शेंगदाण्यामध्ये केलेली आहे, ओली हरभऱ्याची भाजी, त्यानंतर भरीत आणि त्यासोबत कांद्याची पात, एकदम भारी बेत बनलेला आहे. अशा पद्धतीने माझा आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करा.